नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही माझ्या मागे परसबाग पाहत आहात. तर आज आहे रविवार आणि आज मी गवत काढत होते परसबागेतलं. तर मला एक असा अनुभव आला आहे, म्हणजे परसबाग लावण्यापूर्वी खूप गवत होतं त्यात आणि मी मगर तात्यांना विचारलं होतं की यावरती उपाय काय, मग ते बोलले, म्हणजे त्यांनी उपाय सांगितला आणि दुसरा उपाय सांगितला असा की जर तुम्हाला जर म्हणजे कमी खर्चामध्ये करायचं असेल किंवा कमी कष्ट घ्यायचे असतील तर तुला जमिनीतील जीवाणू वाढवावे लागतील. मग जीवाणू वाढले, भुसभुशीत झाले की गवताच्या मुळ्या ज्या आहेत त्या आपोआप वर येतील आणि लगेच ते गवत निघून जाईल. काही वर्षांनी तर गवत येणार पण नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आज खरंच तसं झालेलं आहे. जमिनीतील जीवाणू इतके वाढलेले आहेत, जमीन इतकी भुसभुशीत झालेली आहे की खुरपं लावायची पण गरज पडत नाही आहे. आणि आत्ताचे लोक ओरडतात की बायका मिळत नाही गवत काढायला, खुरपायला, तर त्या बायका तरी कशा काढणार, त्यांच्या हाताला फार घट्टे पडतात ते खुरपं धरून धरून. इतकी तुम्ही जमीन कडक केलेली, तुम्ही तुमची जमीन चांगली ठेवा ना. आता कुठल्या बाई बाईला असं वाटणार नाही की एवढ्या मऊ जमिनीमध्ये खुरपणी करू नये आपण. तर तुम्हीच जमीन नीट ठेवा, तुम्हाला सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. सो हा एक अनुभव आलेला आहे सेंद्रिय शेतीमधला. आणि दुसरा अनुभव असा की पाणी आता मी देत होते तर मातीचा सुगंध इतका येत होता ना, म्हणजे इतका भारी येत होता, जसा पहिला पाऊस पडतो आणि पहिल्या पाऊस पडल्यानंतर मातीचा जो घमघमाट सुटतो तो पाणी दिल्यावर झाला. आणि हे आत्ताच नाही तर असं खूप वेळा झालेलं आहे, प्रत्येक पाण्यालाही होतं. माती हातात घेतली आणि तिचा वास घेतला तरी खूप चांगला वास येतो. आणि मध्ये सातारमध्ये चार पाच दिवस पाऊस पडलेला, तर मी इथे सगळीकडे आजूबाजूला फिरत होते आणि फिरताना मला असं जाणवलं होतं की इतका छान सुगंध येत होता की माणूस जरी टेन्शन असेल ना तरी टेन्शन फ्री होईल त्या वासानं. इतका घमघमाट सुटलेला, म्हणजे जमिनीतच नाही आजूबाजूला सगळीकडे घमघमाट सुटलेला होता. तर हे दोन अनुभव मी घेतलेले आहेत, तुम्ही घेतलेले आहेत का हे कमेंट करून नक्की सांगा.